आर्य चाणक्यच्या प्रांगणात विद्यार्थी व पालकांनी पाहिला छावा चित्रपट. चित्रपट पाहण्यासाठी मोठ्या संख्येने जमलेले विद्यार्थी व पालक. पैठण येथील आर्य चाणक्य विद्यामंदिर शाळेच्या मैदानावर पैठण शहरातील सर्व विद्यार्थी व पालकांसाठी आर्य चाणक्य विद्यार्थी मंदिराचे माजी विद्यार्थी ज्ञानेश्वर शरद दहिवाळ यांच्या वतीने विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य, त्याग आणि पराक्रम जीवनावर प्रकाश टाकणारा छावा चित्रपटाचे मंगळवार रोजी संध्याकाळी 7 वाजता आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी जवळपास 1500पेक्षा जास्त पालक व विद्यार्थी उपस्थित होते. आर्य चाणक्य विद्या मंदिराचे संचालक जुगलकिशोर लोहिया, विजय चाटुपळे व मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी यांनी ज्ञानेश्वर यांचे वडील शरद दहिवाळ यांच्या शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. माजी विद्यार्थी ज्ञानेश्वर दहिवाळ, अर्जुन दहिवाळ, कृष्णा दहिवाळ यांचे कौतुक केले. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु.
DJ Ashish SK.